चांदवड येथील चंद्रेश्वर मंदिर. सविस्तर माहिती. नाशिक जिल्ह्यातील चांदवड शहरात वसलेले श्री चंद्रेश्वर मंदिर हे एक प्राचीन आणि ऐतिहासिक शिवमंदिर आहे. हे मंदिर परिसरातील भाविकांचे श्रद्धास्थान असून त्याच्या एस स्थापत्यशास्त्रामुळे आणि शांत वातावरणामुळे ते पर्यटकांनाही आकर्षित करते. मंदिराचा इतिहास आणि महत्त्व. चंद्रेश्वर मंदिराचा नेमका काळ निश्चित सांगणे कठीण असले तरी ते यादवकालीन किंवा त्यापूर्वीचे असावे असे मानले जाते. या मंदिराचा उल्लेख अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतो, ज्यामुळे त्याची प्राचीनता सिद्ध होते. मंदिराच्या नावामागे एक आख्यायिका आहे. असे मानले जाते की चंद्रदेवाने चंद्राने येथे भगवान शंकराची तपस्या केली होती आणि त्यामुळेच या शिवलिंगाला चंद्रेश्वर असे नाव मिळाले. काही लोक असेही मानतात की या शिवलिंगातून चंद्राप्रमाणे शीतल प्रकाश येतो, त्यामुळे ते चंद्रेश्वर म्हणून ओळखले जाते. मंदिराची रचना आणि स्थापत्यशास्त्र. चंद्रेश्वर मंदिराचे स्थापत्यशास्त्र अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि ते हेमाडपंथी शैलीचे उत्तम उदाहरण मानले जाते. मंदिराच्या मुख्य भागामध्ये खालील गोष्टींचा समावेश आहे. गर्भगृह. येथे मुख्य शिवलिंग स्थापित आहे. हे शिवलिंग स्वयंभू मानले जाते आणि त्याची पूजा केली जाते. गर्भगृह तुलनेने लहान आणि शांत असून येथे नेहमीच एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा जाणवते. अंतराळ अथरा अंतर्गत कक्ष गर्भगृह आणि मंडप यांना जोडणारा हा भाग आहे. येथेही काही लहान मूर्ती किंवा कोरीव काम आढळू शकते. मंडप हा मंदिराचा मुख्य सभागृह आहे, जिथे भाविक बसून पूजा अर्चा किंवा ध्यान करतात. मंडप प्रशस्त असून त्याला आधार देणारे सुंदर नक्षीकाम केलेले खांब आहेत. या खांबांवर विविध देवतांच्या मूर्ती, पौराणिक कथांची दृश्ये आणि भूमितीय नक्षीकाम कोरलेले असते. शिखर. मंदिराच्या गर्भगृहावर असलेले शिखर हे मंदिराचे सर्वात आकर्षक वैशिष्ट्य आहे. हे शिखर विशिष्ट शैलीत बांधलेले असून त्यावरही सुंदर नक्षीकाम आढळते. पाण्याची व्यवस्था. मंदिराच्या आवारात किंवा जवळ एक बारव, एक पायऱ्यांची विहीर किंवा पाण्याची टाकी आढळते. प्राचीन मंदिरांमध्ये अशी पाण्याची व्यवस्था असणे हे एक सामान्य वैशिष्ट्य आहे. मंदिराच्या बाहेरील भिंतींवरही अनेक देवदेवतांच्या मूर्ती, यक्ष, गंधर्व आणि इतर पौराणिक आकृत्यांचे कोरीव काम आढळते. प्रत्येक कोरीव काम अतिशय बारीक आणि आकर्षक असते, जे तत्कालीन कारागिरांच्या कौशल्याची साक्ष देते. उत्सव आणि सण. महाशिवरात्री हा चंद्रेश्वर मंदिरातील सर्वात मोठा उत्सव असतो. या दिवशी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी असते.
आणि विविध धार्मिक कार्यक्रम, पूजा अर्चा आणि भजन कीर्तन आयोजित केले जातात. श्रावण महिन्यातही येथे विशेष पूजा आणि अभिषेक केले जातात. मंदिराला भेट देण्यासाठी Chandwad हे नाशिक शहरापासून सुमारे एकोणीसशे एकोणीस किलोमीटर अंतरावर आहे. नाशिकहून येथे बस किंवा खाजगी वाहनाने सहज पोहोचता येते. मंदिर Chandwad शहरातील मध्यभागी किंवा त्याच्या जवळच असल्याने ते शोधणे सोपे आहे. मंदिराला भेट देण्यासाठी काही टिप्स. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी योग्य पोशाख परिधान करा, शांतता राखा आणि पवित्र वातावरण जपण्यास मदत करा. जर तुम्ही महाशिवरात्रीसारख्या सणाच्या दिवशी जात असाल तर गर्दीसाठी तयार राहा. चंद्रेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचे आणि समृद्ध संस्कृतीचे एक प्रतीक आहे. येथे भेट दिल्याने तुम्हाला शांतता आणि आध्यात्मिक अनुभव तर मिळतोच, पण प्राचीन भारतीय स्थापत्यशास्त्राची भव्यताही अनुभवता येते.